तर ते सगळं त्याच्यामध्ये चित्रित होतं. त्याच्यामध्ये एका दोन मोटरसायकलवरून चार मुलं आली आणि त्यांनी एकाला जे बेदम मार मार मारला, तुमच्याकडे पण काहींकडे क्लिप आली असेल, पट्ट्याने काय मारतोय, म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण म्हणतो अरे नको कशाला मुक्या प्राण्याला मारतो, म मरोस्तोर मारलं त्याला, त्याला लाथा काय मारत होते, फुटबॉल कसा खेळावा तसं लाथा बोक्या मारत चाल चाललं होतं. मी पोलिसांना सांगितलं, उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलांनी जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा. बिरादार आणि याला राठोडला सांगितलेलं, मी असला अजिबात खपवून घेणार नाही. त्यांच्यावर केसेस, त्यांच्यावर असे का गुन्हे लागतील की ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढं मोका पण लावेल. मोका, मकोका, त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं म कोका आहे. तर मेहरबानी करा, कुणी कायदा हातात घेऊ नका. कुणी तुमचं काही चुकीचं केलं आमच्या पोलिसांच्याकडे येऊन तक्रार करा, त्यांनी आमचा विनयभंग केला, जे काही केलं असेल ते. पण तुम्हाला आता चौदा तारखेला आमच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे, आणि तरी काही काही जण स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणाला बदलून काढतायत, ठोकून काढतायत. हे होता कामा नये. तुमची मुलं बिलं काय करतायत, मुली काय करतायत, कुठं चुका होतायत का, हे पालकांची नैतिक जबाबदारी आहे. ती पालकांनी पार पाडावी, भावंडांनी पार पाडावी, नातेवाईकांनी पार पाडावी. ह्याची नोंद कृपा करून सगळ्यांनी घ्यावी. आणि मला तिकडे फोन येतात मुंबईत, जाऊ दे दादा ते चुकलं एकदा, पोटात घ्या पोटात घ्या. अरे पोट फुटायला लागलं आणि काय पोटात घ्या पोटात घ्या, काही सांगतात. सांगणाऱ्याला पण लाज लज्जा शरम कशी वाटत नाही की एवढं त्याला बेदम मारलं, त्याला काय एक शिक्षा कठोर झाल्याशिवाय लोकांना त्याची किंमत कळत नाही. म्हणून आता जे काही वनवे आहेत, जे काही जिथं लोकांना बसायला उठायला केलंय, पार्किंगला केलंय, आता एक गाडी पण पोलिसांना देणार आहे. कुठं टू टू व्हीलर चुकीच्या ठिकाणी लागली की ती गाडी क्रेननी उचलायची, जप्त जप्तच. आत्ताच सांगितलंय कलेक्टरला. आणि पोलिसांनी पण लक्ष द्यायचं. आत्ता पण मगाशी येताना रेमांडच्या पलीकड गार्डन आहे, तिथं काहीतरी दुपारी काही जण वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी करतायत, असं नाही चालणार. सगळ्यांना नियम सारखा. ह्याची नोंद आमच्या पोलीस विभागाने घ्यावी, माझ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी, माझ्या वडीलधाऱ्यांनी घ्यावी, माझ्या बारामतीकरांनी घ्यावी, अधिकारी वर्गांनी पण घ्यावी, सगळ्यांनी ह्याची नोंद घ्यावी. पुन्हा एकदा भाऊसाहेब जंजिरे.
मी श्री बापूसाहेब बागुल, चितोड माजी उपसरपंच. आम्ही गेले एक वर्षापासून या रस्त्याच्यासाठी आणि तसेच जे अवैध गौण खनिज जे खोदून नेत आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या विरोधात आंदोलन करत आहेत. रावेर चितोड जो शिवार आहे त्या ठिकाणी टेकडीच्या टेकड्या मुरुमाच्या हे नस्ती नाबूद झालेल्या आहेत आणि या ठिकाणी झिरो मीटर अंतरावर नकाने तलाव आहे. तो नकाने तलाव नैसर्गिक स्रोतने भरतो. त्याच्या आजूबाजूला सर्व टेकड्या आहेत आणि त्या टेकड्या जमीनदोस्त करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि सदर बाब आम्हाला असं माहिती पडले की ही केंद्रीय हरित लवादाकडे एक केस गेलेली आहे, कारण की हा गंभीर विषय आहे. जे सार्वजनिक जंगल ची मालमत्ता ही नष्ट होते आणि जो नैसर्गिक तलाव आहे त्याचे जर आजूबाजूचे सर्व जे टेकड्या नेस्तनाबूत झाल्या तर त्या तलावाचं पाणी चितोड गावामध्ये घुसल, पर्यायाने फाशेपूल पर्यंत येऊ शकतं आणि फाशेपूल पासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाऊ शकतं, एवढं ते तिथं पाणी आहे. म्हणून ही भविष्यातली परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी आम्ही गेल्या तीन चार महिन्यापासून महाशय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊ राहिलो आणि आता गेल्या पंधरा तारखेला निवेदन दिलं की आम्ही अठ्ठावीस तारखेला रस्ता रोको करणार आहोत, तर याची तुम्ही सर्व जबाबदारी घ्या. पोलीस डिपार्टमेंटवाले म्हणता आम्हाला तुमच्या रस्ता रोकोची आयडिया नाही, पण महाशय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जी गोपनीय शाखा आहे यांना सर्व गोष्टी माहिती असून हे लोक उलट उत्तर देत आहे. आता कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना आम्ही पाचारण केलं पण तरी ते येथे येत नाहीये, आमची परिस्थिती बघत नाहीये. आता आम्ही याच्या खड्ड्यात बस बसलो होतो, इथं आंदोलन केलं, इथं चार पाच बळी गेलेले आहेत. त्या दिवशी आपला गणपती विसर्जन झालं मागच्या वर्षी, तीन लहान बालकं एक महिला त्या ठिकाणी दगावली. आता मागच्या ठिकाणी तिथून आपण टर्न मारला तिथं अशा पद्धतीने जीव जात राहतात. त्यांचे सर्व फोटोग्राफ्स आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेले. अशी परिस्थिती असताना सुद्धा अनधिकृत ज्यांना नंबर प्लेट नाही आहेत अशा ढिप्पर, म्हणजे जे बीड परळीला बी लाजवेल अशा ढिप्पर डंपर या या रस्त्यावरून चालतात आणि अनधिकृत गौण खनिजाचा साठा हा उचलून घेऊन जात आहे. आमच्या गावातला एकही ढिंपर चालक नाहीये, कोणीच नाहीये ना नंदू गौतम भाईचे आहेत ना माझ्या आहेत ना कोणाच्या आहेत, सर्व बाहेरचे आहेत, त्याच्यातला बिगर नंबर प्लेटच्या बी गाड्या आहेत. अशी एकंदरीत परिस्थिती आहे ती भविष्यामध्ये धोकेदायक आहे. याचा सर्वस्वी जिल्हाधिकारी साहेबांनी गांभीर्यपूर्वक विचार करावा, अन्यथा भविष्यामध्ये याचा मोठा स्फोट होईल आणि त्याला सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील अशी मी गाववाल्यांच्या तर्फे तुम्हाला सांगण्यात येत आहे.
अद्याप
ते चित्तोड रावेर दह्यानं हा जो प्रमुख रस्ता आहे या रस्त्यावरून अनेक लहान मोठी वाहनं, अवजड वाहनं आणि रहदारी कायम चालू असल्यामुळे या ठिकाणी जे रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत त्यामुळे रस्त्या रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. यासाठी आम्ही चित्तोडकर नागरिकांनी आणि परिसरातील नागरिकांनी महाशय आयुक्त साहेब, महाशय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम, महाशय जिल्हाधिकारी साहेब यांना अनेक वेळा लेखी तोंडी निवेदनं देऊन सुद्धा त्यांनी कुठली फक्त टाळ टाळाटाळ याच्या पलीकडे काहीच त्यांनी कारवाई केलेली नाही. या संदर्भात आम्ही त्या परत त्यांना निवेदन दिलं की आम्हाला रास्ता रोक आंदोलन करायचंय आणि खरा हा रस्ता जर एवढा दूर नादुरुस्त झाल्याचं मूळ कारण म्हणजे इथं या रस्त्यावरून बेकायदेशीर गौण खनिज वापरली जाते आणि ते अवजड वाहनं जास्त ये जा रात्री बेरात्री करत असल्यामुळे इथं मोठी मोठी खड्डे पडलेले आहेत. अक्षरशः तीन तीन चार चार फुटाचे खड्डे आहेत. पायी चालणं सुद्धा अवघड झालेले आहे. या खड्ड्याच्या जागी अनेक महिलांचे, माणसांचे, पुरुषांचे छोटे मोठे अपघात होऊन त्यांना हातापायांना इजा झालेल्या आहेत, हातपाय मोडलेले आहेत. या संदर्भात आम्ही आजचा हा निर्णय घेतलेला आहे. म्हणून आ या आंदोलन करते वेळी जर जबाबदार अधिकारी आल्याशिवाय हे आंदोलन उठलं सोडलं जाणार नाही किंवा बंद होणार नाही, नाही तर अविरत हे आंदोलन चालू राहील.
काहीतरी देणाऱ्या आणि लोककल्याणाची आस असलेली सगळी मंडळी आहे. मला ते प्रसिद्ध गीत आठवत आहे, फक्त त्याचं पहिलं कडवं म्हणत नाही करतात, मशाल आहे बुजवावी. पण त्यात असं दुसऱ्या कडव्यात जरूर म्हटलेलं आहे, परदुःखाची आस मनाला रोज छळते आई ग. भक्त आई जगदंबेला म्हणतोय की परदुःखाची आस मनाला रोज छळते छळते आई ग, माझ्या मनाला दुसऱ्याच्या दुःखाची इतकी झळ लागते. हे एक होणं हे कुठून येतं, हे कसं निर्माण होतं? वाटताना तर सहज वाटतो काय आमच्या धारप काकू गेल्या असतील, रिटायरमेंट नंतर काय करायचं, घरात कोणीतरी सांगितलं की काहीतरी कर म्हणून त्या गेल्या डम्पिंग ग्राउंडवर, त्यांनी मुलं सापडली. हे सोपं नाहीये. किंवा आमच्या बल्लाळ जे असतील, धारप जे असतील, हो त्याने दोघांनी दोस्त म्हणून आमचा उल्लेख केला असेल, पण चारदा आमच्यावर टीका करायला ते कमी पडले नाहीत, कारण हेतूशी प्रामाणिक आहे. हे हेतूशी प्रामाणिक राहणं सोपं नाही. नरेशचंद्र सर, नरेंद्र पवार म्हणाल आम्ही आंदोलन केली.
तर काय सांगाल, लग्नाच्या जेवणातून वीजबाधा झालेली आहे, एकूण किती बाधित लोक आपल्याकडे आलेले आहेत?
माझ्याकडे आतापर्यंत सत्तावीस लोक जेवणातून वीजबाधाच्या मुळे प्र प्रकृती खराब झाल्यामुळे काल सकाळच्या नऊ वाजतापासून येणं सुरू आहे. त्याच्यापैकी आम्हाला चार रुग्ण रात्री एक वाजता तब्येत जास्त खराब झाल्यामुळे, उलटी कंट्रोल न होत असल्यामुळे गोंदियाला आपल्याला त्यांना संदर्भित सेवा द्यावी लागली. सध्या माझ्या इथले पेशंट स्टेबल आहे, त्यांना सलाईन आणि इंजेक्शन सुरू आहे.